नमस्कार मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अद्वैत खूप रडत असतो. सोहमच्या वागण्याचं अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. आपला सोहम असं वागू शकतो यावर अद्वैतचा विश्वासही नसतो. तर अद्वैत कलाला म्हणू लागतो की आत्तापर्यंत सोहम हेच म्हणायचा, दादा तू मला सांगितलं आणि मी ऐकलं नाही, असं आयुष्यात कधीच होणार नाही. आणि आज मात्र सोहम असा का वागत होता काहीच कळत नाही. आज तर तो मला म्हणाला तू माझा सक्का भाऊच नाहीयेस, असं कसा वागू शकतो सोहम? अद्वैत खूप रडत असतो. कलाही अद्वैतला सावरते आणि म्हणू लागते, चांदेकर तू धीर सोडू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. सोहम नशेत होता आणि नशेत तो काही वाटेल ते बोलत होता, परंतु त्या गोष्टीकडे लक्ष नको देऊस. त्याचा त्याच्या जिभेवरून ताबाच सुटला होता आणि म्हणूनच तो बोलत होता, परंतु त्याच्या मनात तसं काही नव्हतं. तू नको असा विचार करूस. अद्वैत म्हणतो, नाही खरे, ज्यावेळी माणूस नशेत असतो त्यावेळी खरं बोलून जातो आणि सोहम खरं बोलत होता. तर कला म्हणते, नाही चांदेकर, असं कधीच नसतं. आपल्या मनात प्रेम, माया, वात्सल्य सगळ्या भावना असतात, परंतु ज्यावेळी आपल्या मनावर घाव होतात त्यावेळी मात्र नकळतपणे का होईना आपण आपल्या जवळच्या माणसांना जसं वाटेल तसं बोलतो आणि बोलतो ते कोणाला, आपल्या जवळच्याच माणसांना ना. मग सोहम तुझ्यासाठी खूप जवळचा आहे आणि सोहमसाठी तू जवळचा आहेस आणि नकळतपणे का होईना त्याने सगळा राग त्याच्या जवळच्या व्यक्तीजवळ म्हणजे आपल्या मोठ्या भावासमोर व्यक्त केला आहे. त्यामुळे तू नको काळजी करूस चांदेकर. ज्यावेळी सोहम शुद्धीत येईल आणि त्यावेळी ज्याला कळेल की आपण आपल्या भावाला काय बोललो आहोत, कसं बोललो आहोत, त्यावेळी त्यालाही खूप त्रास होईल आणि तो त्रास कमी करण्यासाठी तू मोठा भाऊ म्हणून त्याला साथ द्यायची आहेस. या सगळ्यातून तू त्याला सावरायचं आहेस, त्यामुळे तुला अगोदर सावरावं लागेल. परंतु अद्वैतला या सगळ्या गोष्टीचा खूप त्रास होत असतो. आपला सोहम असा का वागत आहे अद्वैतला काहीच कळत नसतं. कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर शांत हो. कला अद्वैतला सावरू लागते आणि म्हणू लागते, चांदेकर तुझ्या मनात येणारे वाईट विचार झटकून टाक, असा विचार नको करूस आणि या सगळ्यातून तुला बाहेर पडावंच लागेल. अद्वैत रडतच म्हणू लागतो, नाही खरे, सोहम असा कधीच नव्हता, सोहम माझा असा कधीच नव्हता. अद्वैतला खूप वाईट वाटत असतं. अद्वैत म्हणू लागतो, खरे खरं सांगू का, माझा सोहम आत्तापर्यंत जसा होता तसा मला हवा आहे. तुला खरं सांगू का, प्रश्न हा नाही आहे की तो मला उलट बोलला, प्रश्न हा नाही आहे की तो आज जे काही वागत होता ते चुकीचं आहे. प्रश्न हा आहे की त्याने माझ्याबद्दल गैरसमज करून घेतला आहे, त्याच्या मनामध्ये माझ्याबद्दल गैरसमज निर्माण झाला आहे. कला म्हणते, नाही चांदेकर तू चुकतोयस आणि एक सांगू का, तू माझ्याकडे बघ आणि शांत हो. मला सांग, सोहमला त्रास व्हावा, त्याला स्वतःच्या हिमतीवर काम मिळवताच येऊ नये यासाठी हे सगळं काही तू केलंयस का? अद्वैत म्हणतो, नाही नाही, अजिबातच नाही. असा विचार मी स्वप्नातही करू शकत नाही. कला म्हणते, झालं तर मग हे सगळं काही तू सोहमसाठी केलंयस, सोहमला यशस्वी करण्यासाठी आणि त्याच्या पायावर उभं राहण्यासाठी तू त्याला मदत केली आहेस, हो ना? हे सगळं काही मला माहीत आहे आणि सोहमलाही माहीत आहे. परंतु कसं आहे ना, शेवटी तो कलाकार आहे आणि म्हणूनच त्याचं मन दुखावलं गेलं. त्याला स्वतःच्या हिमतीवर दादाला आणि या कुटुंबाला काहीतरी करून दाखवायचं होतं. त्याला सांगायचं होतं, दादा बघ मी हे करू शकतो. परंतु त्या अगोदरच त्याला कळालं की आपल्याला जे काम मिळालं आहे ते आपल्या हिमतीवर नाही तर आपल्या दादाच्या शब्दामुळे, आणि म्हणूनच तो मनातून खचून गेला. खरं सांगू का, बघायला गेलं तर आपल्याला सोहमच्या बाजूनेही विचार करायला हवा, कारण शेवटी कलाकार आहे. आम्हा कलाकारांचं असंच असतं, जे काही करायचं आहे ते स्वबळावर करायचं असतं. उशिरा का होईना परंतु आम्हाला स्वतःच्या बळावर यश मिळवायचं असतं आणि त्यात आम्हाला किती पैसा मिळत आहे, आमची प्रसिद्धी काय आहे हे आमच्यासाठी महत्त्वाचं नसतं, तर त्या कामातून आम्हाला किती आनंद मिळत असतो हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. आणि मी हे अनुभवातून सांगत आहे आणि माझ्यासोबत राहून तुलाही कळालं असेल, जोक्स नाही पण खरं सांगते, हे सगळं काही सोहमच्याही मनात आलं असावं. एखाद्या गोष्टीला तुला वाईट वाटलं तर तुझा जीव गुदमरतो, तुला घुसमट वाटते आणि तुझा श्वास गुदमरल्यानंतर तुला काय करावं काहीच कळत नाही. तशीच अवस्था सोहमचीही झाली. ज्यावेळी त्याला कळालं की आपल्या दादामुळे आपल्याला हे काम मिळालं आहे, त्यावेळीसुद्धा त्याचा श्वास गुदमरला आणि त्याच्या जिभेवरचा ताबा सुटला आणि म्हणूनच तो हे सगळं काही बोलून गेला. त्यामुळे मी जेवढी सोहमला ओळखते तेवढं मात्र नक्कीच सांगू शकते की सोहम असा नाही आहे. तर अद्वैत म्हणतो, परंतु या सगळ्याला आता काय पर्याय आहे? तर कला म्हणते, संवाद. संवाद ही एकमेव गोष्ट आहे की ज्या सगळ्यातून आपल्याला मार्ग मिळू शकतो. तू आता शांतपणे सोहमशी बोल, त्याच्याशी संवाद साध आणि हो, संवाद साधत असताना समोरच्याचं बोलणं शांतपणे ऐकून घे आणि अगदी शांतपणे त्यालाही समजाव. बघ, सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुटतील. आता अद्वैतलाही कलाचं बोलणं पटत असतं. कलाही अद्वैतला म्हणते, चांदेकर आता तू शांत झोप बघू. असं म्हणत कलाही अद्वैतला शांत करते आणि त्याच्या डोक्यावरून मायेनेच हात फिरवते. आता अद्वैत कलाच्या मांडीवर डोकं ठेवतो, परंतु ज्यावेळी अद्वैत डोळे उघडून पाहतो त्यावेळी तिथे उशी असते. आता मात्र कला तिथे असण्याचा फक्त अद्वैतला भास झालेला असतो. अद्वैत कलाला इकडे तिकडे शोधू लागतो. त्यावेळी अद्वैतच्या लक्षात येतं की कला खरी नाही आहे. आता अद्वैत विचार करत म्हणतो की आत्तापर्यंत मी खूप संकटांना सामोरं गेलो, सगळ्या संकटातून बाहेर येण्याचा प्रयत्नही केला आणि स्वतः त्यातून मार्गही काढला, परंतु त्यावेळी मला सावरायला किंवा आधार द्यायला कोणीच नव्हतं. परंतु आता असं का वाटते की मला आधार देण्यासाठी, मला या सगळ्यातून सावरण्यासाठी खरेची गरज आहे. आता अद्वैतच्याही मनामध्ये कलाविषयी प्रेम निर्माण होतं. कला ही आपल्या आयुष्याचा एक भाग आहे हे अद्वैतलाही उमजलेलं असतं.
कलाच्या शब्दांच्या आधारानेच अद्वैत झोपी जातो. तर दुसऱ्या दिवशी सर्वच जण नाश्त्यासाठी एकत्र येतात. तर आता आबा अनामिकाला विचारतात, सोहम कुठे आहे आणि कसा आहे? तर अनामिका म्हणू लागते, अजून तो उठलाच नाहीये. तर आबा सर्वांना म्हणतात, आज कोणीही सोहमच्या समोर सोहम नक्की काय वागला होता, काय बोलला होता याविषयी काहीही बोलायचं नाही. खरं तर याबद्दल सोहमलाही काही आठवत नसावं, त्यामुळे कोणीच हा विषय काढायचा नाही. तर त्यानंतर आबा म्हणतात, चला सर्वांनी नाश्ता करून घेऊया. तर रजनी काकूंनी उपमा बनवलेला असतो. आबा म्हणतात, आज उपमा? तर रजनी काकू म्हणतात, हो, बऱ्याच दिवसानंतर कला घरी येणार आहे, नेहमीच तिने बाहेरचं खाल्लं असावं म्हणून म्हटलं की आज तिच्या आवडीचं बनवावं. परंतु ज्यावेळी सर्वांच्या मनात कलाविषयीचं प्रेम असतं हे पाहून रोहिणी आत्यांचा मात्र चांगलाच जळफळाट होत असतो. तर आबा म्हणतात, आज कला येणार आहे ना, मग अद्वैत गेला असेल ना तिला एअरपोर्टला आणायला. परंतु त्याचवेळी अद्वैत तिथे येतो आणि कलाला फोन करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणू लागतो, फोन उचल. तर आबा म्हणतात, अद्वैत अरे तू अजून घरीच आहेस, अरे कला येणार आहे, मग तू एअरपोर्टला नाही का गेलास? अद्वैत म्हणतो, गेलो होतो ना आजोबा, परंतु खरे तिथे आलीच नाहीये. तर आबा म्हणतात, काय? तर अद्वैत म्हणतो की हो, 10 वेळा फोन करण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु फोन उचलेल तर खरं ना, नाहीतर ती खरेच कशी? तर आबा म्हणतात, अरे पण तिने बसताना तुला फोन केला होता का? तर अद्वैत म्हणतो, हो केला होता आणि 100 गोष्टी सांगितल्या. खरं सांगू का, नशीब आहे की विमानं आकाशातून येतात, नाहीतर तिथे जर स्टॉप असतं तर तिथेही उतरली असती आणि म्हणाली असते, चांदेकर आकाश किती छान दिसत आहे, असं म्हणत तिथेही भटकून आली असती. काय करावं या बाईचं काहीच कळत नाही. कधी कधी एवढी काळजी वाटते ना हिची, कधी काय करेल काहीच कळत नाही. आबांनाही आता अद्वैतकडे पाहिल्यानंतर लक्षात येतं की कुठेतरी अद्वैतलाही कलाची काळजी वाटत आहे, तिच्याविषयी प्रेम आहे. तर आबा म्हणू लागतात, अरे परंतु अद्वैत तू खरेंच्या घरी फोन केलास का? कदाचित इतक्या दिवसानंतर ती परत येत आहे आणि म्हणून तिला आईची आठवण आली असावी आणि म्हणून कदाचित ती तिकडे खरेंच्या घरी गेली असावी. तर अद्वैत म्हणतो, हो विसरूनच गेलो होतो, असं म्हणत आता अद्वैत कलाच्या आईला फोन करायला घेतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं संगीताताई किचनमध्ये काम करत असतात आणि त्याचवेळी त्यांना अद्वैतचा फोन आलेला असतो. आता अद्वैतचा आलेला फोन पाहून संगीताताई फोन उचलतात आणि म्हणू लागतात, बोला जावई बापू. तर अद्वैत म्हणू लागतो, हॅलो खरे, तिथे माझी खरे आली आहे का? तर आता संगीताताई म्हणतात, तुमची खरे म्हणजे अजून दिल्लीवरून आली नाही आहे का? आज येणार होती ना ती? तर अद्वैत म्हणतो की हो, अजूनपर्यंत ती आलीच नाही आहे, म्हणजे इथेही आली नाही आहे आणि तिथेही आली नाही आहे, जीवाला फक्त घोर लावून ठेवला आहे. अद्वैत म्हणू लागतो, मी फोन करण्याचा प्रयत्न करत आहे तर ती फोनही उचलत नाही. तर संगीताताई म्हणतात, एक मिनिट हा जावई बापू, गॅस बंद केलाय का बघते, असं म्हणत आता संगीताताई गॅस बंद केलाय तो बघतात आणि त्यानंतर त्यांचा लक्ष कॅलेंडरकडे जातो. ज्यावेळी ते पाहतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की आज कलाच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस आहे.
तर संगीताताई म्हणतात, आत्ता लक्षात आलं की तुमची खरे कुठे गेली असावी. तर अद्वैत विचारतो, कुठे असेल खरे? तर संगीताताई म्हणू लागतात, तुमची खरे आजच्या दिवशी आई अंबाबाईच्या मंदिरात जाते. कुठेही असली तरी आई अंबाबाईच्या मंदिरात जायला ती विसरत नाही, कारण आज तिच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. अद्वैत म्हणतो, म्हणजे? तर आता संगीताताई काही बोलणार, परंतु शांत होतात आणि म्हणू लागतात, मी का सांगू, तुम्ही तर तिचे हजबंड आहात ना? असं म्हणत संगीताताई अद्वैतला म्हणतात, आता तुम्हीच शोधा की तुमची खरे आज अंबाबाईच्या मंदिरात का गेली आहे आणि काय आहे तिच्या आयुष्यातला महत्त्वाचा दिवस. असं म्हणत संगीताताई फोन ठेवतात. आता मात्र अद्वैतला खूप मोठं कोडं पडलेलं असतं की अद्वैत म्हणू लागतो, हजबंड? हो, मी आहेच तिचा हजबंड, परंतु नक्की आता ती आई अंबाबाईच्या मंदिरात का गेली असावी? काय असेल तिच्या आयुष्यातील आज महत्त्वाचा दिवस? असं म्हणत अद्वैत शोध घ्यायचा ठरवतो. तर आता आबा अद्वैतला आवाज देत म्हणतात, अद्वैत, सापडली का रे तुझी खरे? तर अद्वैत म्हणतो, नाही ना, तेच तर शोधायचं आहे, आलोच मी. असं म्हणत अद्वैत तिथून निघून जातो. आबा म्हणतात, अरे नाश्ता तरी करून जा. परंतु अद्वैत काही थांबत नाही. आता मात्र रोहिणी आत्यांना खूप राग येत असतो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, या दोघांचं नक्की काय चाललंय ना काहीच कळत नाही. तर रजनी काकू म्हणू लागतात, कलाच्या आठवणीने कसा चावरा वावरा झालाय ना. आता आबा आणि रजनी काकूंना अद्वैतकडे पाहून हसायला येत असतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, आपल्या आयुष्यातील महत्त्वाच्या दिवशी आई अंबाबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी कला ही आई अंबाबाईच्या मंदिरामध्ये पोहोचलेली असते. कला आता आई अंबाबाईचे आशीर्वाद घेत असते आणि त्याचवेळी अद्वैत त्या ठिकाणी पोहोचलेला असतो. अद्वैत कलाला पाहतो आणि आतमध्ये मंदिरात जाईल तर त्याचवेळी गुरुजी कलाच्या समोर येतात आणि म्हणू लागतात, कलाताई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप मोठी हो, तुला उदंड आयुष्य लाभू देत. तर कलाही गुरुजींचा आशीर्वाद घेते. तर त्यावेळी अद्वैतच्या लक्षात येतं की खरेच्या आयुष्यातील महत्त्वाचा दिवस म्हणजे आज तिचा वाढदिवस आहे. तर कलाही आई अंबाबाईचा आशीर्वाद घेते. तर दुसरीकडे घरातील सर्वच जण कला आणि अद्वैतची वाट पाहत असतात आणि त्याचवेळी अद्वैतसोबत कला घरी आलेली असते. आबा म्हणू लागतात, या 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 घरच्या थोरल्या सुनबाई, तुमचं स्वागत आहे. मग कशी पार पडली दिल्लीची मोहीम? तर कलाही आबांचे आशीर्वाद घेते आणि म्हणू लागते, खूप मस्त, खूप छान प्रकारे मोहीम पार पडली. तर आबा म्हणतात, हो का, मग दिल्ली काबीज झाली की नाही? तर कला म्हणते की हो, खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्यात, खूप नवीन गोष्टी, खूप नवीन माणसं यांची भेटही झाली. तर आता सरोज मॅडम कलाला म्हणतात, कॉन्फरन्स आणि त्यानंतरची मीटिंग नीट पार पडली ना? तर कला म्हणते की हो सरोज मॅडम, सगळं काही नीट पार पडलं आहे, खूप नवीन माणसांच्या ओळखीही झाल्यात आणि काही नवीन गोष्टी शिकायलाही मिळाल्यात. तिथल्या सगळ्या गोष्टी शिकून खरंच खूप आनंद झाला, परंतु खरा आनंद तर आपल्या घरीच असतो ना. कोल्हापुरात आल्यानंतर खूप बरं वाटलं. तर आबा म्हणतात, पण काय गं, विमानातून उतरल्यानंतर एकटीच कुठे गेलीस कोणालाही न सांगता? यापुढे लक्षात ठेव, कुठेही जायचं असेल तर अगोदर तुझ्या या चांदेकरला सांगूनच जायचं आहे. अगं तुला माहीत नाही आहे तुझ्या काळजीने कसा जीव कासावीस झाला होता, जीव घाबराघुबरा झाला होता, काय करावं काहीच कळत नव्हतं. विचार तुझ्या चांदेकरला.
अगं भिरभिरला होता तो. तर आता कलाही अद्वैतकडे प्रेमानेच पाहते, परंतु अद्वैत मात्र काहीच बोलत नाही. तर आबा म्हणू लागतात, हो ना, जीव अगदी कासावीस झाला होता. तर आता अद्वैत म्हणू लागतो, आबा हे काय बोलताय तुम्ही? तर आबा म्हणू लागतात, हो खरं तेच सांगतोय. आता मात्र कलाही लाजू लागते. त्यानंतर कलाही आबांना म्हणते, मी आई अंबाबाईच्या मंदिरात गेले होते, कारण खरं तर पहिल्यांदाच मी महाराष्ट्राच्या बाहेर गेले होते. मग तेव्हाच ठरवलं होतं परत आल्यानंतर सर्वप्रथम आई अंबाबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी जावा आणि म्हणूनच आई अंबाबाईचा आशीर्वाद घेण्यासाठी गेले होते. तर आबा म्हणतात, बरं ठीक आहे. तर कला म्हणू लागते, मी आलेच, हातपाय तोंड धुवून येते असं म्हणत आता कला ही रूममध्ये जात असते. तर अद्वैत म्हणू लागतो, जा जा. तर त्यानंतर आता आबा अद्वैतला म्हणतात, तुला पण जायचं असेल तर तू पण जा. अद्वैत म्हणतो, नाही नाही, मला त्याची काही गरज नाही, कारण मी फ्रेश होऊन आलो आहे, फ्रेश होण्याची हिलाच गरज आहे, जाऊ देत, जा जा असं म्हणत अद्वैत तिची बॅग देत तिला रूममध्ये जायला सांगतो. आता कला तिथून निघून जाताच अद्वैत सर्वांना म्हणतो, ऐका, मला तुम्हा सगळ्यांना काहीतरी सांगायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी शांतपणे ऐकून घ्या. तर आबा म्हणतात, आम्ही काही बोललोच नाही आहोत. अद्वैत म्हणतो की हो, परंतु मी जे काही सांगणार आहे त्यानंतर कोणीही पटकन रिॲक्ट होऊ नका. आबा म्हणतात, हो पण काय ते सांग तरी. तर आता अद्वैत म्हणू लागतो, आज खरेचा वाढदिवस आहे. आता सर्वजण मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात, काय? तर आता रजनी काकूंना काय करावं काहीच कळत नसतं. आबा म्हणू लागतात, आज तर सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, रजनी अगं चल तयारीला लाग. रजनी काकू म्हणतात, हो ना, अगोदर तरी सांगायचं होतं, तिचं औक्षण केलं असतं. बरं काही ठीक आहे वहिनी, आता ती आली ना की आपण सर्वप्रथम तिचं औक्षण करू. आबा म्हणतात, हो, आणि रजनी आजचा मेनू कॅन्सल, कारण आपल्या घरात ज्याचा वाढदिवस असतो त्याच्या आवडीनिवडीचंच बनवलं जातं आणि आज दुपार आणि संध्याकाळ दोन्ही वेळीला कलाच्या आवडीचंच जेवण या घरात बनणार आणि तिचा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा होणार. तर रजनी काकू म्हणतात, हो आबा, सगळं काही होणार आहे. तर अद्वैत म्हणतो, मी तुम्हाला अगोदरच म्हणालो होतो की कोणीही रिॲक्ट होऊ नका आणि तरी तुम्ही सर्वजण रिॲक्ट झालात. तर आबा म्हणतात, मग काय, कलाचा वाढदिवस मग तो धूमधडाक्यात व्हायलाच हवा ना. अद्वैत म्हणतो, नाही आबा, तिला कोणीही काही सांगायचं नाही, कारण मला तिला सरप्राईज द्यायचं आहे. आबा म्हणतात, काय? तर अद्वैत म्हणतो की हो, मला तिला दूर कुठेतरी घेऊन जायचं आहे, तिच्यासाठी केक बनवायचा आहे, गाडी सजवायची आहे आणि अशा ठिकाणी घेऊन जायचं आहे की जे ठिकाण तिला खूप आवडेल. तर आबा म्हणतात, प्लॅन तसा भक्कड आहे, परंतु मग आशीर्वादांचं काय? तर आता रजनी काकू म्हणू लागतात, हो ना, औक्षणही करायचं आहे. तर अद्वैत म्हणतो, हो हो, सगळं काही होणार आहे, परंतु माझा प्लॅन झाल्यानंतर, आमचा प्रोग्रॅम झाल्यानंतर आम्ही घरी येऊ, त्यावेळी मात्र तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला जे हवं आहे ते करा, मग तिचं औक्षण करा, तिच्या आवडीनिवडीचं बनवा. तर आबा म्हणतात, पण आशीर्वाद? आता जर तिला नाही आशीर्वाद दिले तर तिला किती वाईट वाटेल. अद्वैत म्हणतो, नाही, ज्यावेळी मी तिचा बर्थडे सेलिब्रेट करेन त्यावेळी मी तिला सांगेनच की घरातील सर्वांनी तुला आशीर्वाद दिले आहेत, मग तर झालं. आबा म्हणतात, बरं ठीक आहे, करा, खूप छान एन्जॉय करा.
आता आबा सरोज मॅडमना विचारतात, सरोज तुला काय वाटतंय? तर सरोज मॅडम म्हणू लागतात, जसं अद्वैतच्या मनातील इच्छा आहे तसंच सगळं काही होईल. तर आता अद्वैत खुश होतो, परंतु रोहिणी आत्यांच्या मनामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो. रोहिणी आत्या मनाशीच म्हणतात, बर्थडे सरप्राईज असं म्हणत त्यांचा एक वेगळाच प्लॅन चालू असतो. तर दुसरीकडे कला खूप खुश असते आणि आरशासमोर उभी राहत म्हणते, आज माझा वाढदिवस, माझ्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस, लग्नानंतरचा चांदेकरसोबतचा हा माझा पहिला वाढदिवस. मला हा वाढदिवस खूप स्पेशल करायचा आहे, चांदेकरसोबत सेलिब्रेट करायचा आहे, परंतु हा चांदेकर कुठे राहिला आहे असं म्हणत कला ही आवाज देणार, परंतु त्यावेळी ती थांबत म्हणते, नाही मला जाऊन बघावंच लागेल. आणि म्हणूनच कला ही हॉलमध्ये येते. इकडे सरोज मॅडम फोनवर बोलत असतात, परंतु कलाशी नजर न मिळवता सरोज मॅडम तिथून निघून जातात. तर कलाही अद्वैतला इकडे तिकडे शोधू लागते. कलाची नजर अद्वैतला शोधत आहे हे रजनी काकूंच्या लक्षात आलेलं असतं. कलाही अद्वैतला शोधत असते हे आबाही पाहतात. तर आबा पेपर वाचण्याचं नाटक करतात. कला म्हणू लागते, आजोबा चांदेकर कुठे आहे? तर आबा म्हणू लागतात, अगं त्याला महत्त्वाचा फोन आला आणि म्हणूनच तो निघून गेला आहे. कला म्हणते, काय? तर आबा म्हणतात की हो. तर त्यानंतर आता आबा म्हणू लागतात, कला मला एक कप चहा देशील का? तर कला म्हणते की हो. कला ही किचनमध्ये जाते. आता रजनी काकूंकडे पाहते, परंतु रजनी काकू ही काहीच बोलत नाहीत. कला म्हणू लागते, घरातील कोणालाच माहीत नाही का माझा वाढदिवस, मी काय करू? आणि हा चांदेकर पण असा कसा वागतोय, मला त्याच्यासोबत माझा वाढदिवस सेलिब्रेट करायचा होता. तर इकडे रोहिणी आत्या कलाकडे पाहतात आणि म्हणू लागतात, तुझा बड्डे आणि एवढा चांगला चान्स असून तो मी कसा वाया घालवेन? आता बघ तुम्हा दोघांच्या या प्लॅनचा मी कसा बट्ट्याबोळ करते. तुम्हा दोघांच्या आनंदावर नाही जर विरजण घातलं तर नावाची रोहिणी नाही असं म्हणत रोहिणी आत्या रूममध्ये निघून जातात आणि राहुलला फोन करतात. राहुल म्हणतो, बोल मम्मा. रोहिणी आत्या म्हणू लागतात, राहुल आपल्याकडे एक मोठी संधी आली आहे. राहुल म्हणतो, मम्मा मी एवढा चिडलेला असतानाही तू शांतपणे बोलत आहेस. रोहिणी आत्या म्हणतात, कला आणि अद्वैतच्या विरुद्ध जर काही करायचं असेल तर मी आनंदातच असणार आहे ना, आणि तशी जर मला संधी मिळाली तर मी खुश नसणार का? तर आता राहुल म्हणतो, बोल काय झालं आहे? रोहिणी आत्या म्हणतात, आज कलाचा वाढदिवस आहे आणि अद्वैत तो वाढदिवस स्पेशल बनवणार आहे आणि त्यासाठी तो कलाला अशा स्पेशल ठिकाणी बोलवणार आहे आणि असा मोठा प्लॅन चालू आहे असं तो सगळं काही डॅडना सांगत होता. परंतु अद्वैतच्या ह्या प्लॅननुसार कला ज्या ठिकाणी जाणार आहे त्या ठिकाणी कला जर उशिरा पोचली तर किंवा पोचलीच नाही तर? तर राहुल म्हणतो, अगदी खूप छान प्लॅन आहे, कारण तसंही दादाला उशीर केलेला अजिबातच आवडत नाही. रोहिणी आत्या म्हणतात, मग आता एक काम करायचं आहे, तुझ्या विश्वासातील माणसाला माझ्याकडे पाठवायचं आहे आणि मग आपल्या नवीन प्लॅनला सुरुवात.
तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आता राहुलने एक व्यक्ती रोहिणी आत्यांकडे पाठवलेली असते. रोहिणी आत्या त्या व्यक्तीला पैसे देत म्हणू लागतात, आज कला मॅडम जिथे तुला घेऊन जातील तिथे तुला जायचं आहे. पण असं म्हणत रोहिणी आत्या पैसे देऊन त्याला काय करायचं आहे हे सांगू लागतात. तर कला ही अद्वैतने ज्या ठिकाणी बोलवलेलं असतं त्या ठिकाणी जाण्यासाठी गाडीत बसते. तर इकडे गाडी निघून गेल्यानंतर आता रोहिणी आत्या पुढे येतात आणि म्हणू लागतात, हॅपी बर्थडे कला. तर आता कला ही अद्वैतने बोलवलेल्या ठिकाणी वेळेवर पोहोचेल का? अद्वैत कलाचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करण्यामध्ये यशस्वी ठरेल का? की आता रोहिणी आत्यांच्या या प्लॅनमुळे कला आणि अद्वैतच्या आयुष्यामध्ये एक वादळ निर्माण होईल, हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हो, आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.